दुपारी मित्र खेळायला जायचं म्हणून आयुषला बोलवायला आले होते. त्याचं जेवण सुरू होतं. तो अचानक उभं राहून घाईघाईत जेवण करू लागला. आई वडील समोरच होते. आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. या घटनेत आयुष शिवाजी हरेल वयवर्ष चौदा या मुलाचा करुण अंत झाला, तर अनुज नेताजी हरेल वयवर्ष सोळा हा जखमी झालाय. मिळालेल्या माहितीनुसार आयुष हा येथील महालक्ष्मी हायस्कूलमध्ये आठवीत शिकत होता. आयुष पोहायला लवकर जाण्यासाठी उभा राहूनच जेवत असे. त्यावेळी रात्री यात्रेसाठी आलेल्या आत्यानं बसून जेव असं सांगितलं. तुला आईस्क्रीम खाण्यासाठी पैसे देतो असंही आत्या म्हणाली, तर मित्रही त्याला यात्रेत जाण्यासाठी बोलवत होते. मात्र आता नको, लगेच येतो म्हणत तो पोहायला गेला, तो परत आलाच नाही. हे घडलं असं की आयुष त्याचा चुलत भाऊ अनुजसोबत दुपारी सायकलवरून कालव्याला पोहायला जात असताना सायकल वेगात रस्त्याकडेच्या कठड्यावर धडकल्यानं आयुषच्या डोक्याला मार लागल्यानं तो गंभीर जखमी झाला. त्याला कोल्हापूर येथील खासगी दवाखान्यात नेण्यात आलं. उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितले. जखमी अनुजवर उपचार सुरू आहेत. आयुषच्या मागे आई वडील असा परिवार आहे. एकुलत्या एक मुलाचा करुण अंत झाल्यानं आई वडिलांचा आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता.